नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत महाकालेश्वर jyotirling, जे मध्य प्रदेशातील उज्जैन इथे येतं, तिथे आज आपण जाणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. आता वाजलेले आहेत दुपारचे बारा आणि आता आम्ही जात आहोत महाकालेश्वर jyotirling, जे जे उज्जैन इथे येतं, तिकडे आम्ही चाललेलो आहोत. आणि ही आहे नर्मदा नदी आणि ही ओंकारेश्वर jyotirling जे आहे त्याच्या बाजूने ही वाहते. तर ओंकारेश्वरचं आपलं दर्शन खूप छान झालं आणि तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये ते बघितलंच असाल. आणि आता आपण ओंकारेश्वरहून चाललेलो आहोत उज्जैन येथे महाकालेश्वरच्या दर्शनासाठी. तर आता आपण थोड्याच वेळात तिथे पोहोचू. आता आपण जेवणासाठी इथे ब्रेक घेतलेला आहे. हा हायवेलाच एक ढाबा आहे, तिथे आम्ही थांबलेलो आहोत जेवणासाठी. बघू शकता असा काहीसा आहे हा आतून ढाबा आणि आम्ही जेवण मागवलेलं आहे. तर बघू शकता भरपूर गोष्टी मागवलेल्या आहेत. तर आता आम्ही पोटभर जेवतो आणि मग महाकालेश्वरच्या आपल्या पुढच्या रस्त्याला आम्ही मार्गस्थ होतो. आमचं पोटभर जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही महाकालेश्वरला जाण्यासाठी परत एकदा आपला प्रवास चालू केलेला आहे. तर ओंकारेश्वर ते महाकालेश्वर हे जे अंतर आहे हे सुमारे दीडशे किलोमीटर अंतर आहे. त्यामुळे आपल्याला साडेतीन चार तास तिथे पोहोचायसाठी लागतील. मित्रांनो, महाकालेश्वर मंदिराबद्दल बोलायचं झालं तर हे जे महाकालेश्वर jyotirling आहे हे भारतातल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असं एक मंदिर आहे आणि हे मध्य प्रदेशातील उज्जैन इथे येतं. आणि या मंदिराचे टायमिंग्स आहेत सकाळी सहा ते रात्री साडेनऊ पर्यंत हे मंदिर उघडं असतं. तसंच या मंदिराच्या बाजूला रुद्रसागर एक तलाव सुद्धा आहे आणि तसेच शिप्रा नदी जी आहे ती पण या मंदिराच्या बाजूनेच वाहते. तर आता आपण इथे उज्जैन इथे पोहोचलेलो आहोत, बघू शकता. आता एक दहा ते पंधरा मिनिटात आपण मंदिराच्या जवळ पोहोचू. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच. तर आम्ही मध्ये थोडा ब्रेक घेत घेत आलो, त्यामुळे थोडा आम्हाला उशीरच झाला. तर हे बघा, आपण आता पार्किंगमधून इथे आलेलो आहोत मंदिराच्या बाहेरच. तर हे महाकाल महालोक आहे, इथून आपण एंट्री केलेली आहे आणि याला महाकाल कॉरिडॉर सुद्धा बोललं जातं. इथे भरपूर प्रकारच्या दोनशेपेक्षा पण जास्त देवदेवतेंच्या मूर्त्या इथे बनवलेल्या आहेत. तसंच इथे लाइटिंग पण खूप सुंदर प्रम-, प्रकारे केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला इथे फिरायला खूप मजा येईल.
आणि बघू शकता खूप भव्य प्र-, प्रमाणात इथे लाइटिंग आणि एक सुंदर असं कॉरिडॉर हा बनवलेला आहे. आणि नरेंद्र मोदी जे आहेत त्यांच्या हस्ते याचं लोकार्पण झालेलं. आता आपण आतमध्ये जाऊया मंदिराकडे. हा पूर्ण कॉरिडॉर जर तुम्हाला फिरायचा असेल तर तुम्हाला सुमारे दीड ते दोन तास तिथे आरामात लागतील, कारण भरपूर मोठ्या प्रमाणात हा बनवलेला आहे. तसंच इथे बघू शकता वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्तीसुद्धा आहेत. तर आणि लाइटिंगसुद्धा सुंदर अशी केलेली आहे. तर आपण पण इथे थोडंफार फिरून मग मंदिराकडे जाऊया.
मित्रांनो, हा आहे रुद्रसागर तलाव आणि इथे पण तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रमाणात रोषणाई केलेली आहे, त्यामुळे इथे पण तुम्हाला खूप मजा येईल. आणि ह्या ज्या आपल्या पौराणिक कथा आहे त्या इथे मूर्तीच्या स्वरूपात खूप चांगल्या प्रकारे दाखवल्या गेलेल्या आहेत, तर त्या पण तुम्ही नक्की बघा. आणि हे बघू शकता तुम्ही, आता आपण मंदिराच्या एकदम बाहेर पोहोचलेलो आहोत. तर आता इथून आपण लाईन लावून आता आतमध्ये जाऊया आणि महाकालेश्वर ज्योतिर्लिंगचं दर्शन घेऊया. मित्रांनो, दर्शनासाठी आपण लाईनीत उभे आहोत आणि तुम्ही बघू शकता मंदिराच्या एकदम आपण जवळ पोहोचलेलो आहोत आणि इथे सुद्धा रोषणाई खूप चांगली केलेली आहे आणि एक अर्धा पाऊण तासातच आपण इथे पोहोचलेलो आहोत. आणि आता आपल्याला महाकालची आरती सुद्धा इथे भेटलेली आहे, तर आपण आता आरतीचा आनंद घेऊया.
आता आरती संपलेली आहे आणि आपलं दर्शन पण झालेलं आहे. आणि इथे जागोजागी टी व्ही सेट्स लावलेले आहेत, त्यातून तुम्हाला महाकाल ज्योतिर्लिंगचं दर्शन होतच राहतं. आणि आरतीचा अनुभव सांगायचा तर खूपच अविस्मरणीय असा अनुभव होता. ही आरती तुम्ही जरूर इकडे आलात तर घ्यायचा प्रयत्न करा. आणि तसंच इकडे गर्भगृहात जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला अडीचशे रुपये आणि साडेसातशे रुपये देऊन पण तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर आम्ही पहिल्यांदाच आलेलो, त्यामुळे आम्हाला एवढं नॉलेज नव्हतं, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. पण जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही दुसरं पण दर्शन घेऊ शकता गर्भगृहात आतमध्ये जाऊन. आणि आता आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत, तर आपलं दर्शन खूप छान प्रकारे झालं. तर आता रात्रीचे नऊ वाजलेले आहेत आणि आता आपण इथून जाणार आहोत इंदोरला. तर इंदोर इकडून साधारण साठ किलोमीटर अंतरावर आहे. तर तिकडे जायला आपल्याला साधारण एक ते दीड तास लागेल. आणि आज आपण महाकालेश्वर आणि ओंकारेश्वर अशी दोन्ही jyotirling दर्शन घेतलं. आणि इथून आता आपण प्रसाद वगैरे घेऊया आणि जाऊया इंदोरसाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.